नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारात आलोय. तर पावसामुळे गायींच्या दरात काय बदल झालाय का, तर सर्व प्रकारच्या गायींची आज आपण किंमत जाणून घेणार आहे. तर आपण प्रत्येक रविवारी सांगोला बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकत असतो. तर घर बसल्या गायींच्या किमती जर बघायच्या असतील तर अजून पण कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला घर बसल्या सांगोला बाजार पाहायला मिळेल. तर आज आपण वेलेल्या गायी, पार्ट्या गायी, गाभण गायी, वेला झालेल्या गायी अशा सर्व गायींची चालू मार्केट रेंज आपण जाणून घेणार आहे. तर चला तर जाणून घेऊया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कुठल्या गावचा आहे? बोस. किती वेळात जाईल? दुसऱ्या येतात आहे. दाताला सायदा ते. पहिला रोल किती चाललंय? पहिला रोल किती चाललंय? हा, वीस लिटर चालले काय? किती टाइम आहे अजून? गेलेला आहे. किती दिवस झाले येऊन? रात्री गेले काय? बरं बरं. किती किंमत सांगताय? पंच्याऐंशी हजार. पंच्याऐंशी हजार यांनी किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा की. सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तेचाळीस एकतीस बासष्ट एकतीस पासष्ट.
सत्तेचाळीस एकतीस बासष्ट बासष्ट सहा पाच.
ठीक आहे. तर मित्रांनो, यांनी मोबाईल नंबर सांगितला आहे. गाय कशी आहे बघा. काय दिसायला लागले मला काय कळत. हो, ही तुमच्याकडली आहे का? कुठल्या गावचा आहे?
गुरसाळे.
गोरसाळे. किती वेळात आहे गाई?
हे तिसऱ्यात आहे.
तिसऱ्या येत आहे. किती दिवस टाइम आहे अजून?
पंधरा वीस दिवस की.
पंधरा वीस दिवस.
काय म्हणते?
किती चालली दुसऱ्या हाताला?
ठीक आहे, चालू आहे, हे चालू आहे. हे आता पार्टी घे.
पार्टी गाय आहे काय?
हा,
किती दिवस झाले येऊन?
महिना झाला की.
किती वेळात आहे?
तिसऱ्यात आहे.
तिसऱ्या येत आहे काय? किती किंमत सांगताय?
तीस पंचावन्न सांगतोय.
पंचावन्न हजार. किती दूध चालू आहे?
आठ आठ लिटर.
आठ आठ लिटर चालू आहे काय? ही बी तुमच्याकडचीच आहे.
होय,
किती वेळात आहे?
हे तिसऱ्यात आहे.
तिसऱ्या येत आहे काय? दुसऱ्या येताला किती चालली?
बारा बारा लिटर चालले.
बारा बारा लिटर. दाताला
दाताला संपले.
किती किंमत सांगताय?
एकदा
एक लाख दहा हजार. दुधाला किती चालते म्हणला?
बारा बारा लिटर.
बारा बारा लिटर. मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेसष्ट पासष्ट वीस.
सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेसष्ट पासष्ट वीस.
यांनी मोबाईल.
बोलत नाही काय नाही.
कुठल्या गावचा आहे?
हा, वेळापूर.
वेळापूरचा आहे काय? किती येताची गाई?
दुसरी येत.
दुसऱ्या येताची. पहिला रोल किती चालली? दहा दहा लिटर. दाताला दोषी. किती दिवस टाइम आहे अजून? दहा बारा दिवस. किती किंमत सांगताय? किंमत किती सांगताय? एक लाख वीस हजार. मोबाईल नंबर सांगा की. एक्क्याण्णव तीस ब्याऐंशी झिरो चारशे एकाहत्तर.
ब्याऐंशी झिरो चारशे एकाहत्तर.
मित्रांनो, गोसाळी गाई, त्यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. कुठल्या गावचा आहे? कुठल्या गावचा आहे? गाव तासगाव. किती येताची गाई? तिसऱ्या येताची आहे. दुसऱ्या येताला किती चालली?
सव्वीस.
सव्वीस लिटर. किती किती किंमत सांगता हिची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. गाय एक. मोबाईल नंबर सांगा की.
नऊ डबल झिरो सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस.
नऊ डबल झिरो सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस. ठीक आहे. कुठल्या गावात आहे? म्हसवड. किती वेळात आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या येतात आहे. पहिला रोल किती चालले?
चालली की नऊ दहा नऊ दहा.
नऊ दहा नऊ दहा लिटर. किती टाइम आहे अजून?
दहा दिवस.
दहा दिवस. बरोबर. दाताला कसा आहे? दाताला चौसा आहे काय? किती किंमत सांगताय?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. मित्रांनो, दुसऱ्या येताची गाय आहे, ऐंशी हजार रुपये किंमत सांगते ती. यांचा मोबाईल नंबर आपण घेणार आहे. अं, गाय कसे बघा. मोबाईल नंबर सांगा की. सत्याहत्तर शहात्तर ऐंशी सदोतीस चौदा. काय बलवडी.
बलवडी बलवडी.
किती वेळ गावची आहे? किती वेळ येताची गाय?
चौथी येत आहे.
चौथी येताची आहे का? किती दूध आहे?
सव्वीस लिटर दिली.
सव्वीस लिटर पिळे तिसऱ्या हाताला.
हा,
किती दिवस टाइम आहे?
दोन चार दिवस आहे.
दोन चार दिवस आहेत काय? बरोबर. किती किंमत सांगता येईल?
पंच्याऐंशी सांग.
पंच्याऐंशी हजार. तर मित्रांनो, पंच्याऐंशी हजार या गाईची किंमत सांगते ती. कास वगैरे तुम्ही बघू शकता. तीन चार दिवस टाइम आहे गाईला. जबरदस्त कास केलेली आहे गाईने. त्यांचा मोबाईल नंबर पण आपण घेणार आहे. मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पंच्याऐंशी झिरो पाचशे अठरा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पंच्याऐंशी झिरो पाचशे अठरा. बरोबर. शेतकरी आहे ना?
शेतकरी.